हा बघा मेट्रो मॉलचा वरतून व्ह्यू. तर जय शिवराय मित्रांनो, नमस्कार मंडळी, मी तुमच्या सर्वांचा लाडका शुभम नाटेकर. यूट्यूबला Mr. kokankar shubham आणि इंस्टाग्रामला शुभम नाटेकर 7. तर पुन्हा एकदा स्वागत करतोय आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर जय शिवराय मित्रांनो, आज मी तुम्हाला दाखवणार आहे कल्याण मधील metro mall. हा mall काकाढाबा भानेनगरपासून 3 किलोमीटरवर स्थित आहे. या मॉलला जर तुम्ही रिक्षाने जायचं ठरवलं तर प्रत्येक माणसाला 15 रुपये आकारण्यात येतात. तर आता आम्ही चाललोय मेट्रो मॉलला. चला तर मग जाऊया. आता जे तुम्ही पाहता तर काका का धाबापासून रिक्षा पकडून मी निघालो. म्हणजे सूर्यप्रकाश पण एकदम भारी होता. मी, माझी बहीण आणि आई असे आम्ही तिघंजण निघालो होतो. तर सूर्यदेवताने देखील आपला प्रकाश जरा कमी केला होता. आणि संध्याकाळी 5च्या सुमारास आम्ही निघालो मेट्रो मॉलला. मग रिक्षावाल्याला दिले पैसे आणि आम्ही उतरलो रिक्षामधून. उतरल्या उतरल्या बघतो तर काय, एकदम मोठा गेट आणि भल्या मोठ्या बिल्डिंगी हेच आजूबाजूला दिसत होतं. हे दृश्य पाहून कोकणातल्या नारळाच्या झाडाची आठवण झाली पण. आणि मग आलो आम्ही मेट्रो मॉलमध्ये. तिथे खूप मोठी अशी छत्री लावलेली होती. ती छत्री जराशी बघितली आणि मग आत गेलो. एंट्रीवरच चेक करणारी माणसं होती. त्यांना वाटलं आम्ही नारळ बिरळ घेऊन आत आलो होतो, म्हणून त्यांनी आमची चेकिंग केली आणि मग आम्ही आलो आत. आत बघितलं, आत आल्यानं बघतो तर काय, लंडनवरून आणलेली बस, पुढे जोकरची गाडी, त्या जोकरवर सगळी लोकं बसत होती आणि एवढे मोठे पंखे, हे पंखे आमच्या कोकणात लावले तर एका गावाला पुरतील असे पंखे होते. त्यानंतरला पुमा, जिथे चित्त्याचं चित्र असतं असं सगळे ब्रँड बिंड बघत आम्ही चढलो शिड्यांवरती. नंतरला बघितले पृथ्वीवरचे ग्रहतारे.
metro mall
हे ग्रहतारे असं बघून असं वाटलं जसं काय अंतराळातच गेलोय.
हा पंखा बहुतेक बंद पडला यांचा.
वरनं पूर्ण स्पेस सारखा व्ह्यू येत होता. वरून बघतो तर काय, लोक त्याच्यात जाऊन फोटो काढत होते. त्यात चांगली जागा म्हणजे हा metro mall, कारण इथे प्रत्येक जागेवर तुम्हाला AC पाहायला मिळते. त्यामुळे इथे थंडी, गरमी में थंडी का एहसास होता है. त्यामुळे इकडे तुम्ही एकदा एकदा तरी नक्की व्हिजिट करा. त्याच्यानंतरला कॅम्पसचे शूज बघत होतो. शूज बघितले आणि मग पुढे गेलो. इकडे पिक्सेल हा ब्रँड मी पहिल्यांदाच बघितलेला, कॉटन पिंकमध्ये होते ते, ते पण बघितलं. असं बघत बघत जरा गेलो पुढे. पुढे स्टाईल अपमध्ये गेलो. इथे असे असे ब्रँड होते ज्यांचे नावच मी पहिल्यांदा ऐकत होतो. आणि छपरे पोरांचे फोटो पण लावलेले होते त्यांनी, ते फोटो बिटो बघितले आणि मस्तपैकी गरमी में थंडी का एहसास लेके पुढे निघालो. तर हा व्हिडिओ थोडासा कॉमेडी वेमध्ये मी करतोय, त्यामुळे जर कोणाला काही वाईट वाटलं असेल तर कॉमेंटमध्ये नक्की सांगा, नक्की विचार करेन मी. चुकीसाठी माफी मागतो. आणि पुढे गेलो, पुढे बघतो तर काय खायचे मासे यांनी तर मालिशसाठी ठेवले होते. हे बघून कोकणातल्या माशांची आठवण झाली. आणि नंतर आलो शेवटचा स्पॉट झिंगेरियामध्ये. यांचं नाव ऐकून मला कोकणातल्या झिंग्यांची आठवण झाली. आणि आत आल्या आल्या इथे एक कोंबडा काढलेला पोरगा होता आणि बाजूला दोन गाड्या उभ्या होत्या. इथे लहान मुलं गेम खेळत होती. मी लहान नव्हतो त्यामुळे मी गेम खेळलो नाही, तर बघत होतो काय काय आहे ते. थोडेफार गेम खेळलो. gaming झोनमध्ये खूप काही खेळण्यासारख्या गोष्टी होत्या, त्या सर्व बघितल्या. इकडे काहीतरीच लाइटिंग लावलेल्या होत्या, सगळीकडे झगमगाट झगमगाट झालं होतं. आणि हे सगळं बघून पुन्हा आलो बाहेर. आणि यांनीही जरा झाडं बिडं लावून हिरवगार वातावरण केलं होतं.